आषाढ महिना सुरू आहे आणि या महिन्यामध्ये बरेचसे जण आषाढ पार्टीसाठी चिकन मटनचा बेत करतात, पण काही लोक असेही आहेत की ज्यांना चिकन मटन अजिबात आवडत नाही, पण अंडी खायला आवडतात. मग अशा या अंडाप्रेमींसाठी आजची ही खास रेसिपी. तर आज इथे आपण अतिशय मस्त अशी चमचमीत अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते तशी anda curry घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे बघणार आहोत. तर सुरुवातीला anda curry बनवण्यासाठी इथे मी सहा अंडी उकडायला ठेवलेली आहेत. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार अंड्याचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. अंडी उकडून होत आहेत तोपर्यंत इथे आपण अंडा करीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. कढईमध्ये एक पळीभर तेल घातलेलं आहे आणि आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा उभा लांब पातळ चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांद्याला आपल्याला मध्यम गॅसवरती हलक्याशा तांबूस रंगावरती मस्त असं परतून चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी कांदा मी मध्यम गॅसवरती हलक्याशा तांबूस रंगावरती छान असा मऊसर होईस तोपर्यंत भाजून घेतलेला आहे. कांदा भाजून झाला की इथे मी घेतलेला आहे एक छोट्या आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो आपल्याला घेताना यातल्या ज्या बिया आहेत त्या बाजूला काढून टाकायच्या आहेत आणि मग टोमॅटो आपल्याला बारीक चिरून भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, टोमॅटोसुद्धा छान मी मऊसर होईस तोपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यानंतर इथे मी घेतलेले आहे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे आणि एक हिरवी मिरची घेतली. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर यामध्ये मी घातली. याला सुद्धा आपल्याला एक मिनिटभरासाठी थोडंसं यामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे मग याचा कच्चेपणा नाहीसा होतो, कच्चट वास याला राहत नाही. तर एक मिनिटभरासाठी घातलेलं सगळं साहित्य मी छान असं परतून घेतलेलं आहे. तर सगळं साहित्य आपलं व्यवस्थित परतून झालं की याला आता आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. भाजून घेतलेला मसाला गरम असतानाच लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून न घेता याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि मग याला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता या भाजीला छान थिकनेस यावा आणि अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते तशी छान अंड्याची ग्रेव्ही बनून तयार व्हावी याकरता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत काजू. तर सात ते आठ काजू मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. पाण्यामध्ये काजू भिजवून घेतले की म्हणजे मग मसाल्यासोबत अगदी पटकन ते बारीक होतात. तर यातलं पाणी काढून घेतलं आणि मसाल्यासोबत काजूसुद्धा मी वाटून घेतलेले आहेत. तर हे बघा, पाणी न घालताच हे मी छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. स्मूथ अशी ही पेस्ट तयार झाली. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालून हे वाटण तयार करू शकता. भाजीसाठी वाटण तयार करून झालेलं आहे आणि दुसरीकडे आपले अंडेसुद्धा अगदी छान व्यवस्थित उकडले गेलेले आहेत. अंडी उकडून थंड झाली की बघा याचं जे वरचं साल आहे ते मी बाजूला काढून टाकलेलं आहे. अंडी उकडताना यामध्ये आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे तुम्ही बघू शकता सगळी अंडी छान व्यवस्थित एकसारखी उकडलेली आहेत. अंड्याची ग्रेव्ही अंड्यांमध्ये आतपर्यंत मुरली जावी आणि भाजी चवीला चांगली लागावी याकरता बघा इथे मी या अंड्यांना अशा पद्धतीने तिरकस असे छेद देऊन घेत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मध्यभागीसुद्धा याला छेद देऊन घेऊ शकता. तर हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी अशा पद्धतीने थोडेसे तिरकस असे या अंड्यांना छेद दिलेले आहेत.
फक्त या अंड्यांना छेद देत असताना खूप आतपर्यंत आपल्याला कट करायचं नाही, नाहीतर अंड्याचे तुकडे पडू शकतात. तर हे बघा, अशा पद्धतीने मी याला छेद देऊन घेतलेले आहेत. आता हे अंडे आपल्याला थोडेसे टॉस करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी काय केलं, इथे एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये एक चमचाभर आपल्याला तेल घालायचं आहे आणि याला आपल्याला हलकंसं टॉस करून घ्यायचं आहे. खूप जास्त याला शिजवायची अजिबात गरज नाही. हलक्या हाताने याला टॉस करून घ्यायचं, नाहीतर अंड्यांचे तुकडे पडू शकतात. तर यावर बघा थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद आणि थोडासा चिकन मसाला घालायचा आहे. आणि सगळ्या मसाल्यांनी अंडी छान अशी कोट झाली की म्हणजे मग भाजीमधली अंडी खायला चवदार लागतात. तर हे बघा, अंडी टॉस करून झालेली आहेत. आता ज्या कढईमध्ये आपण मसाला तयार करून घेतलेला होता, मसाला भाजलेला होता, त्याच कढईमध्ये मी आणखीन एक पळीभर तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी तीन लवंगा, चार काळी मिरी, दोन तीन तमालपत्र, एक चमचा जिरं, एक इंच दालचिनीचे तुकडे आणि दोन हिरवी वेलची घेतलेली आहे. हे सगळे मसाले गरम तेलामध्ये घालायचे आणि मस्त खमंग फोडणी तयार झाली की मग यामध्ये आपण तयार करून घेतलेलं भाजीचं वाटण घालायचं आहे. यामध्ये वाटून घेतलेला मसाला घातला की आता आपल्याला गॅस मंद करायचा आहे आणि मंद गॅसवरती छान तेल सुटेपर्यंत हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. हा मसाला परतत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की वाटणामध्ये आपण काजू घातलेले आहेत आणि त्यामुळे काजूची पेस्ट कढईच्या बुडाशी पटकन चिकटू शकते. म्हणून काय करायचं, याला सतत एकसारखं हलवत मंद गॅसवरती छान असं तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती दोन ते तीन मिनिटांसाठी हा मसाला छान असा तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घेतला. आता यामध्ये घालायचे आहेत काही सुके मसाले. तर त्यासाठी इथे मी एक चमचाभर हळद यामध्ये घातली, एक चमचा कांदा लसूण मसाला घातला, त्याचबरोबर एक चमचा धने जिरे पावडर घातली, एक चमचा चिकन मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ मी यामध्ये घातलेलं आहे. आता घातलेलं सगळं साहित्य छान असं यामध्ये आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी साधे सिंपल आणि बेसिक मसाले मी यामध्ये घातलेले आहेत. याला थोडंसं परतून घेतलेलं आहे आणि या मसाल्यांचा आहे ना खूप छान असा मस्त सुगंध सुटलेला आहे. छान असं तेल सुटेपर्यंत याला मी परतून घेतलं. आता याला आपल्याला छान रेस्टॉरंट स्टाईल बनवायचं आहे, त्यामुळे मी यामध्ये ताजं दोन चमचे दही घातलेलं आहे. दही यामध्ये घातल्यामुळे भाजीला छान थिकनेस येतो, चवीलासुद्धा भाजी छान लागते आणि मस्त अशी रेस्टॉरंट स्टाईल आपली anda curry बनून तयार होते. फक्त घेतलेलं दही खूप जास्त आंबट नसावं याची मात्र काळजी घ्यायची, नाहीतर भाजी खूप जास्त आंबट होऊ शकते. आता या भाजीला आणखीन छान रिच आणि क्रीमी टेक्स्चर यावं, मस्त रेस्टॉरंट स्टाईल anda curry बनवून तयार व्हावी याकरता मी यामध्ये घालणार आहे एक चमचाभर दुधावरची साय. आता जर दुधाची साय तुम्हाला यामध्ये घालायची नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. पण तुम्ही इथे बघू शकता दुधाची साय घातल्यानंतर या ग्रेव्हीला छान असं रिच आणि क्रीमी असं टेक्स्चर आलेलं आहे. मस्त अशी ही अंडा करीची ग्रेव्ही तयार झालेली आहे.
या पद्धतीने जर का तुम्ही असा हा अंड्याचा मसाला बनवून तयार केला ना तर अगदी घरच्या घरी रेस्टॉरंटमध्ये जशी anda curry मिळते ना तशीच बनवून तयार होते. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर या भाजीला तरी छान यावी याकरता गरम पाणी घालायचं आहे. तर इथे मी गरम करून कोमट केलेलं पाणी घातलेलं आहे. आता पाणी तुम्ही इथे तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. तुम्हाला ही ग्रेव्ही किती जास्त पातळ किंवा दाटसर घट्टसर हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला शिल्लक राहिलेला होता, त्यामुळे त्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आणि ते पाणी मी या ग्रेव्हीमध्ये ॲड केलेलं आहे. आता याला तळापासून आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि तुम्हाला भाजी किती पातळ आणि घट्टसर हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालायचं आहे. आता याला मोठ्या गॅसवरती एक उकळी काढून घ्यायची आहे आणि भाजीला छान उकळी फुटली की याला तळापासून एकदा हलवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जी अंडी उकडून टॉस करून घेतली होती ना ती यामध्ये घालायची आहेत. ही ग्रेव्ही आहे ना तुम्हाला थोडीशी पांढरट वाटत असेल पण यामध्ये आपण आहे ना काजू घातलेले आहेत त्यामुळे ग्रेव्हीचा रंग असा दिसत आहे. पण ही भाजी अतिशय मस्त चमचमीत आणि तर्रीदार बनून तयार होते. तर हे बघा यावरती मी ना आता झाकण ठेवलेलं आहे. मंद गॅसवरती एक पाच ते सात मिनिट झाकण ठेवून याला आपल्याला शिजवून घ्यायचं, म्हणजे मग सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर अंड्यामध्ये छान उतरतो आणि अंड्याची भाजी मस्त चवदार होते. तर हे बघा छान अशी तर्रीदार ही चमचमीत आपली anda curry किंवा अंड्याची भाजी इथे बनून तयार झालेली आहे. थोड्या वेळासाठी मध्यम गॅसवरती अंड्याची भाजी मी शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी तर्रीदार अंड्याची करी या ठिकाणी आपली बनून तयार झालेली आहे. चवीला म्हणाल तर अगदी रेस्टॉरंटमध्ये anda curry मिळते ना तशीच ही खायला लागते. आपण या भाजीसाठी जो मसाला तयार केलेला आहे त्याच पद्धतीने जर का तुम्हीसुद्धा मसाला तयार करून ही anda curry बनवली ना तर अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते त्याच पद्धतीची मस्त अशी चमचमीत अंड्याची भाजी किंवा anda curry आपल्याला घरच्या घरी बनवता येऊ शकते. तर अशी ही मस्त अशी चमचमीत anda curry तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.